साईबाबांच्या शिर्डीमध्ये रामनवमी उत्सव जल्लोषात साजरा केला जातो. लाखो साई भक्त दर्शन घेण्यासाठी शिर्डीत आलेले आहेत आणि साई मंदिराच्या दर्शन रांगा भाविकांनी फुलून गेल्या आहेत. शिर्डीतील गुरुस्थान द्वारकामाईच्या दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटी यांनी.
माई मंदिराजवळ आहे आणि आपण जर बघितलं तर भाविकांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी लागलेल्या दिसत आहेत. द्वारकामाईमध्ये साईबाबांनी ज्या ठिकाणी साठ वर्ष वास्तव्य केलं तेच हे ठिकाण आहे. साई भक्त या ठिकाणी नतमस्तक होत आहेत. आज लाखो साई भक्त शिर्डीत दाखल होत असल्यानं सर्वांनाच दर्शन रांगेमध्ये तासन तास थांबून दर्शन घेता येत नाहीये. त्यामुळे अनेक जण द्वारकामाई असेल, चावडी असेल, गुरुस्थान असेल किंवा साई मंदिराचा कळस असेल किंवा साई दर्श साईबाबांचं मुखदर्शन घेऊन या ठिकाणी समाधान मानताना दिसत आहेत. आज एकशे चौदावी रामनवमी उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय आणि तीन दिवस हा उत्सव परंपरेनुसार साजरा केला जातो. आज उत्सवाचा मुख्य दिवस आहे. आज दिवसभर भाविकांची जी रीग आहे ती बघायला मिळते आणि सकाळपासून भाविकांच्या गर्दीनं शिर्डी फुलून गेली आहे. Harish Dimote, News eighteen Lokmat, Shirdi, Ahilyanagar.